Mushroom masala करण्याकरता बटन मशरूम मी छान पाण्याखाली धुवून घेतलेले आहेत. याकरता लागणारं साहित्य असं एक 2 कांदे, आलं, लसूण, मिरची, मोठा चिरलेला टोमॅटो आणि मशरूम आहे जे मध्ये कट करायचे आहेत आणि त्यांचे दांडे काढायचे आहेत. तेलामध्ये मी खडा मसाला, एक वेलची, 2 लवंग, 2 मिरे आणि 2 वेलची सोलून टाकलेले आहेत. यानंतर कांदा ॲड केलेला आहे. याच्यानंतर आपल्याला एकामागून एक असं मिरची, लसूण आणि आलं आणि त्यानंतर टोमॅटो असं एकामागून एक आपल्याला ॲड करायचं आहे. आता हे मिश्रण जोपर्यंत टोमॅटो आणि कांदा मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला भाजत राहायचं आहे. पुढचं साहित्य असं आहे 2 प्रकारच्या लाल तिखट, त्याच्यानंतर धने जिरे पावडर आणि हळद. आता मिश्रण जे आपलं छान तयार झालेलं आहे, वाटून घेतलेलं आहे कांदा टोमॅटोचं आणि तेलामध्ये मी ते टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आता तुम्ही पाहताय थोडंसं हलवल्यानंतर थोडंसं तेल सुटतं आणि यानंतर आपण याच्यामध्ये जे आपले मसाले होते ते मी मसाले ॲड केलेले आहेत आणि छान मी हलवत राहिले. हलवत राहावं कारण खाली चिकटू नये यासाठी, करपू नये यासाठी. आणि छान तेल सुटल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय आणि काय करायचं आहे की एक 6 चमचे दही छान आपल्याला फेटायचं आहे, एकदम छान फेटायचं आहे. हे कशाकरता तर एक छान टेस्ट येते आपल्या मशरूम मसाल्याला. आता तुम्ही पाहताय की छान तेल सुटलेलं आहे आणि तेल सुटल्यानंतर दही ॲड करायचं आणि कंटिन्युअस एक 2 मिनटं तरी हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपलं टाकलेलं दही फाटू नये ह्याच्यासाठी. आता हे छान परत आपण त्याला हलवत राहायचं आणि तेल सुटल्यानंतर ह्याच्यामध्ये आपले जे मशरूम आहेत मी थोडेसे तेलावरती आधी भाजून घेतलेले आहेत, तर ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. आता हे 2 मिनटं तरी, 2-3 मिनटं तरी ह्याच्यामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आपल्या मसाल्यामध्ये आणि गरम पाणी ॲड करायचे. आता गरम पाणी ॲड करताना तुम्हाला मशरूमचा जो मसाल्याचा जो थिकनेस आहे तो किती हवी आहे ग्रेव्ही त्याच्यानुसार पाणी ॲड करायचं आहे. खूप पातळ चांगलं लागत नाही, त्यामुळे कन्सिस्टन्सी थोडीशी थिकच हवी किंवा घट्टच हवी. तर ह्याच्यामध्ये पाहताय मशरूम शिजण्याइतकं मी पाणी टाकलेलं आहे. याच्यापेक्षाही तुम्ही घट्ट करू शकता आणि हे जे मसाला जो थंड झाल्यानंतर ती ग्रेव्ही अजून घट्ट होते, तर त्यामुळे तुम्ही आता थिकनेस मी तुम्हाला दाखवते ग्रेव्हीचा. हे बघा अजून पातळ आहे. आता मी यानंतर एक 5 मिनिटासाठी एक झाकण ठेवलं, त्यामुळे मशरूम छान शिजू द्यात. कच्चे मशरूम ठेवू नका, शक्यतो पचायला ते जड जातात. तर हे आता तुम्ही बघताय थिकनेस की हळूहळू घट्ट होत चाललेली आहे ग्रेव्ही. तर मी बऱ्यापैकी थिकनेस ठेवला किंवा घट्ट ठेवलं, कारण थंड झाल्यानंतर ती अजून घट्ट होते. आता तुम्ही पाहताय छानपैकी आपला मशरूम मसाला एकदम रेडी आहे, तयार आहे. हा मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतला, पण इथे तुम्हाला तो थोडासा कदाचित पातळ वाटेल, पण थंड झाल्यानंतरही मी तुम्हाला दाखवते की याचा थिकनेस कुठंपर्यंत जातो. तर थोडंसं मीडियम थंड झाल्यानंतर तुम्ही पाहताय छानपैकी लाल रंग आलेला आहे आणि थिकनेस जर पाहाल तर एकदम छान चपातीबरोबर अगदी खाण्यासाठी एकदम उत्कृष्ट आहे आणि चवीला तर अतिशय उत्तम लागतो. अगदी भाताबरोबरही हा मशरूम मसाला खूपच छान लागतो. प्रोटीननी पुरेपूर युक्त असा हा मशरूम मसाला. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज अजून पाहायच्या असतील आणि आवडल्या असतील तर प्लीज कमेंट करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. याच्यानंतर मी अजूनही खूप छान छान आणि साध्या सुध्या आणि घरामध्ये तयार करण्यासाठी साधंसुधं घरगुतीला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.